हे बघा, एक दोन मांस बघा कसा बाहेर काढून असतात ते. हे बघा केवढं मोठं, बापरे. चोपन्न खुबे आपल्या गावले, त्यांका आम्ही जीवनदान दिलो. चला,
भरपूर मालवणी मसाले.
आपलो मालवणी मसालो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच दिवसांनी चाललो नदीवर आणि आज आमका नदीवरती जाऊन पकडूचे आहेत खुबे. खुबे म्हणजे गोड्या पाण्यातले शिंपले. तर हे खुबे कशा प्रकारे नदीत असतात तर ते तुमका दाखवते आणि घरी येऊन नंतर आई त्याची रेसिपी पण दाखवलेली आहे. तर आता माझ्यासोबत सतू काका तो पुढे चालता आणि मी असं दोघेच जण असो. तर आम्ही आता जाऊन नदीवर खुबे शोधतलो आणि त्यानंतर तुमका रेसिपी बघू गावतील. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. सतू काका पुढे चाललो हा आणि आमच्या वाडीतलो निसर्ग बघा. ह्यो आमचो मळो हा आणि मळ्यात सगळीकडे शेती झाली आहे आणि दोन दिवस पाऊस नाही त्यामुळे मस्तपैकी सगळ्या सुक्या सुक्या आणि नदीचं पाणी पण कमी झाला. तर या कमी झालेल्या पाण्यात आपल्याक पटकन खुबे दिसतले आहेत. तर चला पुढे जाऊन बघूया किती खुबे आपल्याक मिळतात ते. नदीवरती पोचलो, पाणी बराच कमी झाला. आपल्याक तिकडे जायचं पलीकडे. तर आपल्यासोबत सतू काका <laughs> राज आता नाही कॉलेजमध्ये गेलो. तर आज आम्ही दोघेच जण इलो.
इकडे वरून
कमी झालं पाणी कालपेक्षा ना, ढोपार बरंच पाणी झाला, जास्त पाणी नाही. आणि ही आमची गड नदी आहे जी कणकवलीवरून वाहत येता त्या साईडने आणि आचऱ्याक जाता, आचरा तळाशील. तर खुबे जे आहेत ते त्या साईडला आपल्याक मिळतले त्या पट्ट्याक. चला शोधूया.
पुढे
पहिलो खुबो गावलो हा सतू काकाक. हे बघा पिशी आणलं.
तुम्ही पुढे आणखी
तर खुबे ना असे लाईनमध्ये चालतात, हे बघा <laughs> दिसता.
आता शर्ट घातले खाली
खाली गेलो, हे पण एक लाईनमध्ये चाललो आणि खाली गेलो. तर ही लाईन हा आणि लाईनच्या शेवटला तो खूप वाजता बघूया गावता काय
हट्टा बघ किती तो थंय पुढे
असा आहे बघ. तर लाईनच्या पुढे असं तुमका खूप गावतलो, खोलात गेले होत. या साईडला आम्ही सगळीकडे गरिये टाकतो आणि मोठे मोठे मासे पण गावतात कधी कधी.
आणि
<laughs> दमली,
बिचारी हैराण झाली, काय झाली
हैराण झाली, गावली बेडकी.
तिथे गरीब लावायचं
ही जिवंत लावली ना की जास्त करून मरळ मासोळ गावता, मराल बोलतो आम्ही. तर एक बेडकी गावली या, तर तिका आम्ही इकडे गरी टाकतो, म्हणजे वरून खाली येताना आपल्याक काय गावला तर गावला. बघूया, ही बघा अशी जिवंत बेडकी लावल्या ना, आणि तिकडे आता टाकतो. तर एवढ्या सगळ्या फिरून आता वर इलो, कारण खालच्या साईडला जास्त खुबे नसतात, झोत असतात जास्त. तर खुबे आपल्या या वरच्या साईडलाच भेटतले आहेत, तिकडे समोर डुंग्यावरती, नाहीतर मग पलीकडच्या साईडला. सतू काका तिकडे गावले आहेत, पण ते सुकरडेक रावल्यामुळे मेले आहेत.
मेले सगळे, खराब झाले, जिवंत झाले तर झाले.
बघूया त्यांका पाण्यात टाकलं, बघूया.
हम्म. ही जिवंत, ही जिवंत, ही जिवंत.
होय रे, हे एक चालता. दोन दिवस पाणी नसल्यामुळे ना हे वरच्या साईडला रवले आहेत. हे बघा सुकरडेक, हे बघा असे चालतात खुबे, मांस बाहेर काढून असं दाबून काढ बघूया मांस तिचा. हा बघा मांस असा बाहेर येता, सोडल्यावर पटकन भुतू घेतलो तो बघा. तर आपल्या आता हय शोधूचे आहेत. काल पाणी ना हयपर्यंत होता, आज कमी झाला, त्यामुळे पहिले खुबे पण जिथे गावतले आहेत. हे बघा हे चालता असं टाकता कशा. हे बघा हय पण एका हे बारके होते बघा, हे बारक्यांका आपण पाण्यात टाकूया, मोठे होऊन येते. तो बघा चालता, बराच पाणी कमी झाला दोन दिवसात. सावळेक जे रवले ना ते थोडे थोडे जिते होत जिवंत. हे तीन गावले, हम्म
चार
चार आहेत, दिसत नाही पटकन. हे बघ हे बारको,
ते दोनच बाजू अजून एक
चल पाण्यात. आणि हा हा
सगळ्यांक एकदम करून ना बाजूक नंतर टाकून द्या, स्वच्छ पाणी पिशवीत ठेवूया,
होय होय, कारण हे सुकरडेक रवले तर मरतात, त्यामुळे आपण छोटे जे आहेत त्यांका डायरेक्ट तिकडे टाकतलो कोंडीत.
नंतर सगळ्यांक.
हय काय हो बघा आतमध्ये जाऊन रवलं. पाण्यात आपल्याक नजरेन बघूचे लागतात. हे बघा पाणी जास्त हलता या साईडला.
जितो हा. अरे मोठं गावलो. हे बघा खोल पाण्यात ना मोठे खुबे जाऊन रावले आहेत, मोठी साईज नजरेन बघूचे लागतात. हे बघा केवढं मोठं, बापरे. खोल पाण्यात ना असे मोठे खुबे जाऊन राहतात. केवढी मोठी साईज आहे बघा. वरच्या साईडीक बघा,
दोन
एक दोन तीन चार.
तीन चार, अरे चिंगू मोठा का पाच पाच मोठा चिंगू मोठा होता.
चिंगूळ हा,
कसा पकडायला
चिंगूळ चिंगूळ चिंगूळ. अरे रे भुतू चाललो भुतू चाललो. मोठो चिंगूळ होतो कोलमी, होय त्याच्यात जाऊन राहिलेलो वाटतं.
भय होतो, पटकन खाली गेलो होतो, बघलं नाही.
अरे
आधी लक्ष दिलं असं पटकन धरला असतं.
चिंगळान दिल्यान टांग खुब्यांच्या गडबडीत गरिचं काम झालं असतं. हय पण ते बघ, एक दोन असे झाळी असले ना काय त्याच्यामध्ये असे थांबतात, मग ते वाहवान जायत नाही. आणि झाळी नसतील थैसून ते वाहवान जातात खाली. हे बघा हे पण आहेत. हे बघा एक दोन, मांस बघा कसा बाहेर काढून असतात ते. आणि आपण त्यांका वर काढलो काय पटकन आतमध्ये घेतात. तर ह्याकडेच आपल्याक भेटतले आहेत. आणि पहिलाडी त्या साईडला काका किती गावले बघा, फक्त एवढ्या भागात. हे बघा,
हे बाजू ना ते
हा असं ते बघा, हे सगळीकडे होत. हे बघ, पण का जितो हा, असा जितो हा. पाणी इथपर्यंत होता काल, आज कमी झाला. जास्त दिवस असे सुकरडीवरती राहले काय मरतात ते.
ऊन लागला की जास्त नाही.
हा ऊन लागला की ह्यो बघ एक चालता.
पावसाळा असेल तर
हे बघा हय एक हा, हय एक हा, अशी लाईन काढीत चालतं ते बघा. एक दोन काल इल्ले त्यांका हे गावले नाही वाटतं.
एवढे बारीक बघितले
<laughs> धावत गेले. काका किती गावले बघा हय. आणि ह्यो मांस काढून आहे बघा. एवढ्याच भागात एवढे गावले. पुढे इल्यावर पाणी कमी होत ना तसे अजून अजून गावतले.
अजून असं आणखी अजून होते.
अजून हत. अरे होय, या झाडीत लय पडले आहेत.
दाखवतो चार अजून होते.
आणि झाड पण बरी आहे. हय मस्तपैकी चोळ गावला, बरी साईज आहे, मीडियम.
<laughs> लपान रवले आहेत भूतूत. तर खुबे ना असे लाईनमध्ये चलतात, हे लाईनी तुमका दिसतात. आणि पुढे बघा खुबे आहेत, हे बघा केवढा, एक दोन तीन चार,
एक, दोन, तीन, चार,
आणि हे बघा, हे बघा एक दोन तीन चार होत,
पाच, सहा, सात, आठ.
चार नाही पाच होत. आणि एक होतो थंय काहीतरी, हय होतो ह्यो बघ.
पुढे एक आहे.
तो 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 वाईट दिसता तो. हा आणि पुढे पण आहे का,
हा, पुढे पुढे अजून एकत्र गेलो.
तसे पटकन दिसत नाही ते.
पाणी आल्यामुळे जरा.
हम्म, किती गावले बघा पण, मस्तच मीटिंग होती वाटतं त्यांची, लाईन मध्ये चाललेले. हा एक लाईन वालो आहे बघ, लाईन काढीत काढीत हय गेलो. ह्या पट्टा कसं ते बघ, हय एक आहे बघ, परत हय एक हा, ते चालता बघ असं, हय एक हा तो बघ थंय ते चलता बघ असं, आले डुले. हय एक हा, हय पण हा, हे बघ दोन गावले. हम्म, मस्तच गावले. हा बघा पाण्याच्या बाहेर राहिला पण जिवंत आहे. हे पण एक दिसलेलो काहीतरी, हे बघा वरतीच आहेत ना तो बघ, थंय आहे का मोठी, हे बरेच आहेत. हे बघा चलतात. हम्म, खाली खाली चालले, हे बरेच आहेत तरी. हे बघा हयले हय माका एवढे गावले. तर वरचो पट्टो फिरान आता खाली चाललो परत एकदा, आणि खाली जाताना परत शोधत जातो आणि परत गावतात. म्हणजे जे खुबे उन्हान वर येतात ते परत गावतात. खाली येताना आमका परत एकदा दहा बारा गावले. हे बघा अजून गावतात.
त्याच्यापेक्षा खूप कमी आहे.
हां, त्याच्यापेक्षा कमी आहे, पण भिजाक होतेला ना,
हो, तुझा होता ना.
भिजाक होतेला. पलीकडे जाऊचो प्लॅन होतो, पण पाणी जरा जास्त दिसता. बघूया. आपल्याक तसे गावले आहेत. हे बघा, दोन अडीच किलो तरी असत, जास्तच असत. हे बघा, वजन असतं खूप यांका. काका ट्राय करता किती पाणी आहे बघता. भिजाक होतेला ना, हां भिजाक होतेला.
जाऊ शकते पण बिजा होता.
पाणी तसं जास्त नाही आहे, डोपऱ्याच्या वर हा, पण स्पीड जास्त त्यामुळे भिजाक होतेला. पलीकडे जाऊक भिजाक होतेला, त्यामुळे आम्ही प्लॅन कॅन्सल केलो. आणि आपल्याक बरेच गावले आहेत. हे बघा, आज आपल्याक एवढे खुबे गावले आहेत. ह्याच्यात जे बारीक आहेत ना, एकदम छोटेवाले, हे बघा एवढे, तर हे आम्ही परत पाण्यात टाकतेलो, कारण त्याचा काही उपयोग नाही. त्याचं मांस पण खूप कमी असतलं, मोठे होऊन आपल्याकच गावतले नंतर. चला तर आता खुबे पिशवीत भरून घेऊया. आणि जे बारके बारके आहेत असे, हे बघा, तर हे परत आपण पाण्यात टाकतलो, खोल पाण्यात. तर आपण आपले खुबे भरून घेतलो सगळे, आणि आपल्याक एवढे बारके खुबे गावले छोटे, तर ह्यांका आम्ही आता खोल पाण्यात टाकतलो, म्हणजे ते वाचतील. ते असे किनाऱ्याक होते, म्हणजे उद्या परवा पाणी कमी झालं ना की ते मरणारच होते, म्हणून त्यांका आम्ही जीवनदान देतो. बरेच असे छोटे छोटे खुबे होत, हे बघ का जे सुकरडे होत, जास्त दिवस ते बाहेर रवले तर मरतले, त्यापेक्षा त्यांका जमा करून खोल पाण्यात टाकलेलाच बरा. तर आपल्याक पन्नास एक छोटे खुबे गावले, हे बघा. तर त्यांका आता जीवनदान देतो, इकडे समोरच्या कोंडीत टाकतो.
इकडे पाणी कधीच कमी होत नाही, मे महिन्यापर्यंत कमी होत नाही.
हां, इकडचं पाणी कधीच कमी होत नाही. चला,
दहा
<laughs> दहा दहा जणांचा ग्रुप पाठवतो. <laughs>
मिशन सक्सेस करून ना.
हम्म,
पाच, वीस,
चला, किती खुबे आहेत ना ते मोजता.
वीस,
वीस झाले टाकून,
तीस,
तीस झाले. मी पन्नास बोललोय, बघूया किती आहेत ते.
चाळीस,
चाळीस, पन्नासपेक्षा जास्त,
पाच जास्त वाटतं.
पंचावन्न,
चोपन्न.
चोपन्न, चोपन्न खुबे आपल्या गावले. त्यांका आम्ही जीवनदान दिलो.
पन्नास
चला
चार चोपन्न.
जिलो अपनी जिंदगी. आणि घरी एक काय हा? वाटत नाही, थंडेली या घरी.
खाऊन गेलो मासो त्याचा.
अरे होय, खाऊन गेलो बेडकी. चला खुबे पकडून झाले आहेत आणि आता आम्ही घरी चाललो. तर घरी पोचलोय आणि हे बघा एवढे खुबे आपण घेतलो, बाकीचे सतू काकाक दिलो, दोघात वाटणी केलो आम्ही. तर आता आपल्यासोबत आई हा, आई आपल्या या खुब्यांपासून काहीतरी रेसिपी दाखवतील या. तर आज काय दाखवतेलं?
तिच्यात आता भातके वाटात घालतले, भातके आणि झणझणीत रेसिपी करतले, चटणी.
हां, ह्याच्यापासून आता काहीतरी आपल्या रेसिपी बघू गावतली या.
हे आता स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यात रेती असते, असे जो रेतीच असतात नाही, व्यवस्थित धुवायचे सगळे दोन तीन वेळा पाणी स्वच्छ धुवून नंतर ते उकडत ठेवायचे.
हां ओके. तर आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर उकडत ठेवायचे आहेत, कारण हे रेतीत असतात वाळूत.
उकडून मग व्यवस्थित धुवायचे दोन चार वेळा पाणी घ्यायचं.
दोन चार वेळा धुवायचे.
हो, रेती आहे ना. हे आता स्वच्छ धुवून झाल्यावर थोडासा पाणी टाकून ते उकडत ठेवायचे.
हां अच्छा, तर आता उकडत ठेवायचे आहेत ना.
हां,
तर आता किचनमध्ये येलो आणि आता हे खुबे उकडत ठेवायचे आहेत. किती पाणी घालायचं?
जरासं पाणी घालू काय थोडं,
थोडासा पाणी घालून उकडायचे, म्हणजे यांची तोंडा उघडतली ना, शिंपल्यांची तोंड उघडतली.
बस. कढी लोक तोंडा उघडते, वर झाकण ठेव काय.
तर आता हे खुबे उकडत ठेवलं, आता झाकण मारूचा आणि थोडा वेळ झालो ना काही यांची माष्टा बाहेर येतली, त्या खुब्यांची तोंडा उघडतली आणि त्यानंतर ती माष्टा काढून आपल्या पुढची रेसिपी बनवची.
दहा मिनटं झाली, आता उघडून बघूया उकाडले काय.
हां
झाकण काढूया. ते बघ
हे बघा
तोंडा उघडले सगळ्यांनी.
सगळे ओपन झाले.
आता मास्टर काढूया.
दहा मिनिटं उकडलं ना, दहा मिनिटात सगळे उकाडले आणि आतली माष्टा आता काढूची आहेत, ती आता काढून घेता होय ना.
हो, दहा मिनटं उघडते काय ते आता काढून घेऊया. हो, पाणी आहे.
चला थंड झाले,
आता काढूया, थंड झाले पाणी आधी ओतलं काय थंड
थंड होऊ द्यायचे ना, गरम गरम एकदम हात भाजत.
हात बाजारताना या पाणी बघ,
आणि ह्या पाणी
या पाणी जरासं तू टाक काय नंतर थांब दोन.
लागतं आपल्याक ना, पाणी पण लागतं आपल्या.
होय, वरचाच घेऊ काय बाकीचा ठेवू काय खाली काय
हा म्हणजे गाळून घ्यायचं काय वरचाच.
गाळून ना वरचा घ्यायचा, बाकीच्यात रेती असते.
हा बरोबर, वरचो काठ घ्यायचो ना.
काटाचा भारी होता मस्त काठ.
हम्म
थांबा, ह्या बघ
पाणी आता बाजूक काढून घेता,
दुधासारा पाणी बघ.
पांढरा पांढरा धोपा.
एक एक गेलो असं
ते काय काढूया.
पाणी भर कलर
पांढरा धोपा, कारण यांची माष्टा पण पांढरी आहेत.
दुधासारखा हम्म. ही आता माष्टा काढून घेऊ का अशी
हां,
परत धुवायची
ही बघा अशी माष्टा असतात.
ती. रेती असतं आतमध्ये माष्टात पण ही काय हे बघ
हम्म,
अशी काढून घ्यावी.
सगळी माष्टा आधी काढून घेऊया, नंतर ती धुवची पण आहेत.
ती धुवू काही परत स्वच्छ धुवून घेऊ काही परत परत रेती असतं ना त्याच्यात.
बरोबर. आणि हे शिंपले, त्यांचा काय उपयोग नसता आपल्या.
काय नाही माडांका लावतो तशी शेणावर चिकटून वरची लोक दिष्ट होता म्हणून शेण थापीत आणि असे उलटे सुलटे थापून देत माडांक धरत दिष्ट होता लोकांना.
हम्म, बरोबर. माडाक ना. हां, खाडीत जे मोठे शिंपले गावतात त्यांका म्हाराई बोलतात ना?
हम्म अरे
म्हाराई. त्यांची साईज खूप मोठी असता.
ह्या खुब्यान एवढी माष्टा
हां,
एवढी माष्टा होती त्या दिवशी.
बरोबर. आणि हे आमचे गोड्या पाण्यातले खुबे, तर ह्यांची साईज एवढीच असता, जास्त मोठे नाही होत. आणि त्यांची माष्टा एवढी असतात, ही साईज.
ती माष्टा ह्या असतात ना वातड जाड ती आमका सवय हम्म
हम्म, बरोबर. आणि ती कडक असतात एकदम. तर ही बघा एवढी माष्टा गावली आहेत आणि थोडेसे काढूचे बाकी आहेत.
गरमच अर्धा गावचा आहे.
गरम आहेत ना. हम्म. तर ही बघा एवढी माष्टा काढून झाली आहेत आपली सगळी. आणि आता काय करूचा,
ही आता स्वच्छ धुवून घेऊ काही
परत एकदा धुवून घेऊची आहेत.
रेती असते ना ही बघ
हम्म,
सगळी
वाळू असतं त्यामुळे परत एकदा स्वच्छ धुवून घेऊची.
धुवाय त्याच्या पोटात असतात ना मास्टर रेती म्हणून अशी परत धुवून घेऊ काही.
हम्म. तर आजच्या या खुब्याच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य घेतलं ना बघूया.
दोन मोठे कांदे,
दोन कांदे बारीक चिरून, टोमॅटो एक,
एक टमाटा, कढीपत्ता,
पुढे
माल ह्या भाजका मसाला, हा मालवणी मसाला आपला घरचा, अजून हे तेल हे तेल आणि मीठ आणि
भाजका मसाला, मालवणी मसालो आपलो घरातलो ना. त्याच्यानंतर ह्या काय बोलला, वाटण, भाजके वाटण.
वाटण नंतर टाक
त्याच्यात काय टाकलं, कांदो, खोबरा,
गरम मसाला, हे मीठ, हे ते हे तेल,
गरम मसालो भाजून घेतला ना. त्याच्यानंतर मीठ, तेल आणि ही आपली माष्टा.
हम्म.
तर आता रेसिपीक सुरुवात करता बघूया. तर सगळ्यात आधी तेल टाकलं ना, आणि आता त्याच्यात कांदो.
कांदा टाकू.
ह्याच्यात दोन सोलं टाकू काही नंतर.
सोला.
हम्म.
हा, तर इकडे ना ही सोला घेतलं म्हणजे कोकम चार हत, तर ती पण नंतर टाकूची हत, मगाशी सांगाक नाही तुमका. आता टोमॅटो, कढीपत्तो, सोला मग हे काय,
नंतर फोडणी घालून झाल्यावर टाकायचे.
हा सोला नंतर टाकूची हत.
फोडणी घातल्यावर मालवणी मसाला
आपलो मालवणी मसालो
तिखट आहे थोडा.
झणझणीत.
हम्म. झणझणीत रेसिपी हो माझा.
हम्म.
मास्टा टाकूया आतमध्ये.
आता माष्टा,
हम्म.
चला आता माष्टा टाकूची हत.
टाकू
हम्म.
भरपूर वळले
हे थोडेच घेतलंय मी, अजून खूप गावलेले, दोन अडीच किलोच्या वर होते.
बस झाले आमका बरं. हो चांगला होतो काका.
हम्म.
हो मी सांगेल घेऊन जातो ना थोडे आणि थोडं टाकू चवीनुसार.
आता सोला,
हो.
हिंसान मोडासाठी सोला.
आता ह्या आपला वरचं पाणी जरा असं ह्याच्यातलं काढलं काढलं ते
हा, मगाशीचा पाणी आपण काढलं ना खुब्यातला, तर ता आता टाकूचा आपल्या घाव्या तेवढा.
बस झालं.
तळाक त्याच्या रेती असतेली म्हणजे वाळू, त्यामुळे आपल्याक वरचाच घ्यायचा.
म्हणून आता घेता नाही जरासा एवढा करू.
आता उकडूची आहेत काय, आता मस्तपैकी शिजत ठेवची आहेत.
हो शिजत ठेवतले आणि मीठ टाकते जरा.
हा, आता मीठ टाकून घेता,
हा बस झालं. नंतर वयात घालू बस.
त्याच्यानंतर वाटण टाकूचा ना,
वाटणाक आता हे करते, वाटण लावून घेते आणि टाक.
लावचा खोबरा,
हम्म. खोबरं तर मिक्सरला लाव काय.
कांदो, खोबरा आणि गरम मसालो भाजून घेतलेला.
हम्म. आता मिक्सराक लावतले.
हे आता काय करूचा, झाकून ठेवचा.
झाकण मारूया त्याच्यावर आता.
हा,
हम्म.
तर आता झाकण मारलं आणि आता किती वेळ शिजवचा?
पंधरा मिनिटं शिजल्यावर वाटण घालू काय झालं.
ओके, पंधरा वीस मिनिटं शिजवून नंतर आता वाटण टाकूचा. तर पंधरा वीस मिनिटं झाली आहेत, झाला असात.
हम्म. होय आता झालं.
आई बोलता झाला असात,
वाटण टाकून झालं
मस्तपैकी शिजला वाटतं, पाणी पण कमी झालं होय ना.
शिजलं. हम्म.
तर आता काय टाकूचा, वाटण टाकूचा.
वाटण टाकूया आता.
मिक्सराक लावून घेतलं ना मग असं मिश्रण या बघा.
हम्म.
तर आता आपल्याला जेवढा हव्या तेवढा वाटण टाकून घ्यायचं.
होय तेवढं.
कोथिंबीर पण घेतलं ना वरून टाकूक, ती नंतर ना
हम्म. हो आता शिजल्यावर
शिजला.
अशी मास्टर बरी लागते ते.
वाटण पण टाकून झाला आणि आता अजून काय टाकूचा बाकी राहिला?
आता वरतून कोथिंबीर मग टाकायची.
फक्त कोथिंबीर.
झाला आहे काय
ओके, फक्त कोथिंबीर टाकूची बाकी आहे, ती शिजल्यावरती टाकूची आहे. आता थोड्याच वेळात आपला रेडी होईल.
झाला. ही बघ वरतून आता ही कोथिंबीर रेडी झाला आपला.
ओके, रेडी झाला आपला.
बस.
मस्त ग्रेव्ही आहे मस्तपैकी आणि लागतात पण भारी. ही आपण ह्याच्यासोबत खाऊ शकतो भाकरी, भाकरीसोबत भारीच.
अंदन भाकरीसोबत. आता आता भाकरी नाही, आता आम्ही भात केला.
आता आमच्याकडे भाकरी नाही आहे, त्यामुळे आम्ही अशीच टेस्ट करतलो, पण मस्त दिसता एकदम. तर मित्रांनो, तयार आहे आपली खुब्याची रेसिपी, मस्त गरमागरम आईने आपल्या बनवल्या ना. तर आता ही टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती.
खाऊन बघ कशी झाली आहे.
मस्त टेस्ट एकदम भारी लागता आणि मस्त झाली,
हम्म मीठ बीट लागला व्यवस्थित.
मीठ पण मस्त. तर मित्रांनो, मस्त झाली एकदम रेसिपी आणि मस्तपैकी आपण नदीवरून खुबे शोधून आणलं आणि त्याच्यानंतर आईने त्याची रेसिपी बनवली. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.